नवी मुंबई जिल्हा युवा सेनेतर्फे भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. युवा सेना जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे, शिवसेना नेते रमाकांत म्हात्रे व माजी उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे यांच्यासह गोविंदा पथक व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दहीहंडीची विधिवत पूजा करून या भव्य दहीहंडी उत्सवाला सुरुवात करण्यात आली आहे. युवकांचे प्रश्न आक्रमकतेने हाताळणारी युवा सेना मराठी सणांसाठी देखील नेहमीच पुढाकार घेत असते. यावेळी या दहीहंडी उत्सवाला हजेरी लावत सलामी देण्यासाठी नवी मुंबईसह मुंबई व ठाण्यातील गोविंदा पथकांनी मोठी गर्दी केली होती. तर ऐरोली विभागातील नागरिकांनी उंच उंच मानवी मनोऱ्यांचा थरार अनुभवण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या दहीहंडी उत्सवाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील विशेष उपस्थिती दर्शवत युवासेनेच्या कामाची प्रशंसा केली आहे. तर युवासेना जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांनी या दहीहंडीविषयी अधिक माहिती दिली आहे.
म्हात्रे, तुम्ही तर किती वर्षापासून काम करताय, पण या तुमच्या पोराने सगळे रेकॉर्ड तोडून टाकले. अनिकेत, त्याची टीम, याचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा गोविंदाच्या खूप खूप शुभेच्छा. हे आमच्या लाडक्या बहिणी पण गोविंद आहेत छोट्या छोट्या. विशेष युवा सेना उत्साही उत्साही, जोरात उत्साह आहे तुमचा, जल्लोष आहे आणि म्हणून सगळ्या गोविंदा उत्सवाला मनापासून मी शुभेच्छा देतो.
नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे आज या ठिकाणी जे आहे आम्ही जल्लोष दोन हजार पंचवीसचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की नवी मुंबई शहरामध्ये जे आहे आजही अनेक मूलभूत स- सुविधा ज्या आहेत त्याचा अभाव आहे खूप मोठा. मग पाण्याचे असतील, आरोग्याचे असतील, शिक्षणाचे असतील, या मूलभूत सुविधा कुठेतरी सुटल्या पाहिजेत आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे आहे ते कुठेतरी परिवर्तन घडला पाहिजे. हाच संदेश घेऊन जे आहे युवा सेनेच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे.